म्हणतात महिला ज्या आहेत त्या फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरत्या सीमित असतात, पण परिस्थिती आता बदलत चाललेली आहे. बऱ्याच महिलांना कारणवश बाहेर निघावं लागतं, म्हणजे कधी कधी मजबुरी म्हणून म्हणा किंवा एक त्यांचा हॉबी पण असते यात कारणीभूत, तर त्या बाहेर निघायला लागल्यात. बाहेर निघूनही बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की ही दुहेरी भूमिका निभावू शकत नाही, म्हणजे घर आणि करिअर या दोन्ही गोष्टी ती समांतर चालवू शकत नाही. पण अशा बऱ्याचशा महिला असतात की ह्या दोन्हीही गोष्टी व्यवस्थित सांभाळतात आणि बऱ्याच वेळेला या गोष्टीला जबाबदार असतात ते त्यांचं कुटुंब जे साथ देणारं असतं. काही महिलांच्या बाबतीत सक्सेस होतात कारण कुटुंब सोबत असतं, काही महिलांना कुटुंब सोबत नसतं, पण तरीही त्या हिमतीने पुढे जातात आणि त्यात बऱ्याच अडचणी येतात. अशा अडचणी की त्यात दुसरं कोणी राहिलं तर ते उठून उभं होणार नाही. पण आपल्याकडे आज आपण ज्यांना भेटायला आलो त्या रुपाली ढवळे या अशाच एक स्ट्रगल करणाऱ्या महिला आहेत. आज आपण इथे आलो याचं निमित्त म्हणजे महिला दिन येतोय लवकरच. त्या महिला दिनानिमित्त आपण एक मालिका चालवत आहेत. त्या मालिकेमध्ये आपण अशाच स्ट्रगल करणाऱ्या ज्या महिला ज्या शून्यातून वर आलेल्या आहेत त्यांची आपण आता इंटरव्ह्यू करणार आहोत. आणि त्यातली सुरुवात म्हणून आपण करतोय ती रुपालीची. जाणून घेऊया तिच्याकडनं की हिचा प्रवास कसा राहिला. तर रुपाली, तुझं स्वागत आहे आमच्या याच्यामध्ये. 5 वर्षापूर्वी मी रुपालीचा एक इंटरव्ह्यू केला होता Navक्रांती मॅगझिन करताच, आणि त्यावेळेला तिची जस्ट सुरुवात झाली होती. हे सांगण्यासारखी गोष्ट आहे की सुरुवात झाली होती आणि त्यावेळेला तिचा स्ट्रगल इतका भारी होता की जस्ट तिचे ऑपरेशन वगैरे झाले होते. आणि आता 5 वर्षानंतर जेव्हा मी तिच्याकडे आली तर या 5 वर्षामध्ये बरंच काही तिने डेव्हलप केलेलं आहे की हे फार आवर्जून सांगावं असं वाटतंय मला.
अगदी बरोबर.
आणि आजच्या इंटरव्ह्यू मधनं मात्र तिच्याकडनं ह्या सगळ्या गोष्टीचा आपण उलगडा करून घेणार आहोत. आधी सुरुवातीला परिचय दे.
नमस्कार, मी रुपाली किरण ढवळे. दोन मुलं आहेत मला आणि स्ट्रगल तर जीवनात खूपच झालेलं आहे. <laughs> लग्न झालं माझं. लग्नाच्या आधी जसं मी 14.5 वर्षाला होते तेव्हा माझ्या आईची डेथ झाली. त्याच्यानंतर म्हणजे माझं स्ट्रगल सुरू झालं. लोकांचं बोलणं की अरे यार आता ही एकटी राहील, कसं करायचं. मग त्याच्यानंतर मी ते आधी ब्युटिशियनचा कोर्स केला गव्हर्नमेंटच्या याच्यामधनं. त्याच्यामध्ये थोडं थोडं काम सुरू केलेलं होतं. मग काही वर्षानंतर मग लग्नाचा विषय निघाला तर सगळे म्हणाले की नाही, एक आमची कास्टनुसार असं तरी काय कसं करायचं? तर म्हटलं नाही होईल, जे आतापर्यंत इतकं झालं तर पुढे पण होईलच. थोड्या थोड्या पैशातनं आपलं थोडं जमापुंजी करायची आणि त्याच्यामधनं मग थोडं थोडं जमा करून की बाबांना आणि दादांना थोडी मदत झाली पाहिजे.
हं.
त्याच्यानंतर मग लग्न झालं. लग्नामध्ये <laughs> थोडे प्रॉब्लेम्स आले. एक लव्ह विथ अरेंज आहे.
बरं तुझं अच्छा, लव्ह विथ अरेंज.
<laughs> हा, ते
बरं. मिस्टर काय करतात तुझे?
त्यांचा प्रायव्हेट जॉब होता.
बरं.
त्यांचं पेमेंट पण सॅलरी खूप कमी. तर सगळ्यांचं हे होतं की अरे यार एवढूशा याच्यामध्ये कसं करणार?
हं. कसं मॅडम. बरं, त्यावेळेस फॅमिली सपोर्ट होता तुला?
हा, एक सांगायचं म्हणजे काहीच सपोर्ट कुठलाच नव्हता. <laughs> कुठलाच जीवनामध्ये असं असं नाही, नवऱ्याशिवाय कुठलाच कधी सपोर्ट आला नाही मला.
बरं.
मुलगा झाला.
हं.
त्यानंतर मग माझ्या वहिनी दादांचं लग्न झालं. घरचे म्हणजे वहिनी खूप छान मिळाल्या.
हं. हं.
त्याच्यानंतर मग मी ठरवलं की आता आपल्याला करायचंय. 1.5 वर्षाचा मुलगा होता तेव्हापासून पण मग आता सुरू कुठे करायचं?
हं.
तर आम्ही एक छोट्याशा अशा रूम मध्ये राहायचो. तर एक छोटी खाली रूम होती. तर हे म्हणतात आता रूम घ्यायला आपल्याजवळ पैसे नाही, तू कसं करणार?
हं.
मी म्हंटल बघू. ती रूम इतकी घाणेरडी होती, तिला मी पूर्ण <laughs> स्वच्छ केलं.
स्वच्छ केलीस. बरं.
बाजूच्याच काकू म्हणते तुला येतं का ग? मी म्हंटल हो काकू, मला थोडं थोडं येतं, तुम्ही येऊन बघा.
हं.
त्या आल्या, त्यांना आवडलं.
हं.
त्याच्यानंतर त्या म्हणते की नाही, मला जे असतात जे आजूबाजूचे मी त्यांना सांगेल. तसं करता करता एक सुरुवात झाली माझी तिथनं.
बरं.
मग त्याच्यानंतर एक जस्ट मला असं वाटलं, होप आली की नाही यार आता आपलं सगळं ठीक होणार.
हां, हां.
एक डॉक्टरकडे गेले, एकदम अचानक तब्येत खराब झाली, पोटात दुखायला लागलं, गॉल ब्लॅडरचं ऑपरेशन सांगितलं त्यांनी.
हं.
मग ते एकदम अर्जंट करावंच लागलं ते. आणि ते केल्याबरोबर मग त्या डॉक्टरच्या हाताने चूक झाली की माझी वेन्स त्यांनी कट केली.
हो.
आणि तरी पण त्यांनी मला सुट्टी देऊन दिली.
हां.
3 दिवसामध्ये सुट्टी देऊन दिली. मग मला खूप त्रास व्हायला लागला. तर मी यांना म्हणाले, अहो मला खूप त्रास होतोय. ते नाही होतं, ऑपरेशन झाल्यावर होतं, पण तरी मग आम्ही दवाखान्यामध्ये गेलो.
हं.
तर तिथे म्हणाले की नाही आता तुला पिलिया झालेला आहे.
हो.
हा, मग त्याच्यानंतर मग आम्ही भरपूरसे डॉक्टर बघितले, सगळं झालं. त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की ऑपरेशन असं असं झालेलं आहे, तर तुम्हाला लगेच दुसरं ऑपरेशन करावं लागेल.
हं.
तर पूर्ण ते जे जितकं मी सामोर गेली होते ना तितकंच मी पुन्हा परत मागे आली, परत शून्यात आली.
हं. परत शून्यात आले.
त्याच्यामध्ये मग असं वाटलं की
तो किती किती अवधी गेला तुझा त्या काळामध्ये?
तरी झालं मला 1-2 वर्ष, 1 ते 2 वर्ष माझा त्या काळामध्ये म्हणजे खूप स्ट्रगल, मुलगा, मग त्याच्यानंतर मग फायनान्शियल म्हणजे कोणाचा सपोर्ट नाही.
हं. फायनान्शियली पूर्ण चालेल. हं.
आम्ही दोघांनी कसं मॅनेज केलं काय.
हं.
त्याच्यामध्ये माझी एक फ्रेंड म्हणून होती, तिने मला सपोर्ट केला.
हं.
मी दुसऱ्या ऑपरेशनाच्या तयारीला लागलो. कोरोना पिरियडमध्ये माझं दुसरं ऑपरेशन झालं.
लागलं.
तर ते डॉक्टर म्हणाले की एवढे लाख रुपये लागतील, एवढं होतील, मग एक तर जीव राहील आणि जाऊ पण शकतो.
हं. हं. हं.
डायरेक्ट डॉक्टर मला असे म्हणाले, हा, की राहू पण शकतो, जाऊ पण शकतो, आम्ही जेव्हा दुसरं ऑपरेशन करू ते.
अच्छा. बरं. हं.
तर तेव्हा मग त्या डॉक्टरकडनं मी निघाले. त्या डॉक्टरांना म्हटलं एकच अखरीची इच्छा आहे, मला मुलांना पाहायचं, मी 3 महिने झाले मुलाला बघितलं नाहीये, मुलीला बघितलं नाहीये.
अच्छा.
हा, तर हा, तर मी त्यांना म्हटलं की मी बघितलेलं नाहीये, तर मला त्यांना बघायचं आणि हल्दीराम मधली आईस्क्रीम खायची.
जिथे 3 महिने तू ऍडमिट होते? बरं. हो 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 बरं.
<laughs> मग साई मंदिरात हे म्हणाले, मला उठता येत नव्हतं, मला हे उचलून त्या गाडीमध्ये बसवायचे, इतकं म्हणजे माझं.
हं.
आणि दोन्हीकडे 2 ड्रेन लागलेल्या होत्या, त्या ड्रेन अशा पकडून मी चलायची.
हो. हं.
मग त्या साई मंदिरात त्यांनी असं उभं केले की, तर मी तिथे देवाला म्हटलं बघा माझ्या आयुष्यात माझी आई इतक्या लवकर चालली गेली, आता माझी मुलं आहेत, आता तू ठरव काय करायचं ते.
हं. हं.
तिथनं घरी गेली. अचानक एक काकांचा फोन आला, ते म्हणतात काय झालं सुनबाईंना असं. मग हे म्हणतात असं असं झालेलं आहे, तर ये ऑरियन्समध्ये.
हं.
तिथे गेली. त्याच्यानंतर मग आम्ही ते ऑपरेशनाची तयारी केली. त्याच्यानंतर मग असं जसं कोरोना पिरियडमध्ये जसं ऑपरेशन झालं, भरपूर मोठं ऑपरेशन होतं, त्यातनं निघाली.
हं. हं.
मग थोडं वीक झाली होती की काम कसं सुरू करायचं, पण म्हटलं नाही, उठायचं तर आहेच, आपल्याला गरज आहे.
हं.
त्यानंतर मग सुरुवात केली. मग एक म्हणतात ना की नाही पार्लरवाली तिथून एक ब्युटिशियन आणि मेकओव्हरचे कडे माझी लाईन आली.
पार्लरवाली. अच्छा.
हा.
तू पार्लरवाली पासनं जे ब्युटिशियन आणि मेकअप आर्टिस्ट झाली, तर ही संधी तुला कोणी दिली आणि तिकडे वाटचाल कशी झाली तुझी?
हा. हा. तिकडे पण मी संधी कोणी द्यायचा विचार केलाच नाही.
हं.
बस मेकअप पाहायचे, स्टेज राहायचं, पण मी स्टेजवर गेली नाही, कारण मला असं वाटत होतं की तिथे पैसे लागायचे, स्टेजवर पण उभं राहायला पैसे लागायचे, तर मग ते कशाला आपण वेस्ट करायचे.
हं. हं, हं. हं.
तर मग आपण कोणाचे मेकअप बघून थोडंसं आपण काहीतरी करायचं.
हं. हं.
ट्राय केलं, काही काही असे प्रोडक्ट घेत गेली.
हं.
त्यानंतर मग ती सुरुवात केली. मेकअपमध्ये पण मला एक छानसं असं म्हणजे लोकांकडनं रिप्लाय छान मिळाले.
जायचं असं. हां. हं.
मग सुरुवात केली की मी मेकअप, मग एक म्हणजे ब्युटिशियनकडे मी आणखी पुन्हा मेकअपचा कोर्स केला, एक 8 ते 10 दिवसाचा कोर्स केला. मेकअप छान चालतात.
हं.
2 पार्लर झाले माझे, मुली आहेत.
हं.
आणि जेव्हा माझं ऑपरेशन झालं ते एक 35 टाक्यांचं असेल, आणि त्याच पिरियडमध्ये मी 6 महिनेही व्हायची होती तरी मी सुरुवात केली.
हं.
एक मला सगळ्यांनी म्हटलं तू रेस्ट कर, मी म्हटलं हा रेस्ट करेल, पण मग बाकीचं कोण करणार, उभं तर व्हायचंच आहे.
अच्छा.
मुलं छोटे छोटे होते, माझी मुलगी 1.5 वर्षाचीच होती त्या पिरियडमध्ये,
अच्छा.
मुलगा पण लहानच. मग काहीतरी आता एवढ्या याच्यामध्ये काय करायचं आपण, तर म्हणून मग मी त्या सगळ्या गोष्टीला सुरुवात केली आणि आता तर बघतेच आहे तू.
हं.
<chuckles>
फक्त तुझं पार्लर पुरतं सीमित होतं.
हा.
त्याच्यानंतर जशी तू बाहेर चलान घेतलीस तर कुठे कुठे जाऊन आलीस, कोणाकोणाचे मेकअप केलेस मग?
हा. जसं मी एक बाहेर आउट ऑफ म्हटलं तर जसं आता शेगाव, शिर्डी असे इथपर्यंत वगैरे सगळं भरपूर झालंय.
हं. बरं, हं, हं.
यवतमाळ, चंद्रपूर झालं, काटोल झालं, इथपर्यंत माझे मेकअप आहेत.
हं. हं. बरं, मग कुठल्या कुठल्या ऍक्ट्रेस होत्या ज्यांचा तू मेकअप केलास?
एक दिव्यांका होती. त्यानंतर मग अचानक मला एक संविधान म्हणून पिक्चर आलेला होता.
हं.
झालाय तो मागेच रिलीज झाला.
मराठी चित्रपट आहे.
हां, संविधान म्हणून होता.
हां. हं.
तर त्याच्यामध्ये शिंदे सर होते. तर त्या पिरियडमध्ये पण मला अचानक कॉल आला, की मॅडम तुम्हाला म्हणजे इमिडिएटली यायचं आहे.
हं. हं. हं.
तर ठीक आहे. तर गेले मी तिथे. सगळ्यांशी भेटले. छान मेकअप झाले तिथले.
हं. हं.
पण मी ते कंटिन्यू नाही करू शकले, कारण माझे 2 पार्लर, मुलं आणि ज्या स्ट्रगलमधनं निघाली, तर मला असं वाटलं, की मुलांनाही तेवढाच वेळ दिला पाहिजे.
हं. हं.
बॉलिवूडमध्ये पण थोडंसं आले मला चान्स, पण तिथे मला राहायचं होतं.
हं.
तर मग तेच जीवनात मी एवढे स्ट्रगल केले.
अच्छा.
माझी मुलगी जेव्हा 1.5 वर्षाची होती, त्यावेळेस मी तिच्याजवळ नव्हती.
हं.
मग मला असं वाटलं, की मी आताही नाही राहील, तर मग नुसतं मी करिअरच करिअर का बघायचं? त्याच्यात खुश आहे, छान एन्जॉय करायचं, मुलांनाही तितकाच वेळ आणि कामालाही तितकाच वेळ.
ओके.
हा.
जसं सुरुवातीचे तुझे जे कस्टमर होते आणि आत्ताचे, आता किती फरक पडला? म्हणजे तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा तो कसा आहे?
बघण्याचा म्हणजे माझे कस्टमर, मी सिरियसली सांगते, आधीचे पण क्लायंट्स खूप छान होते.
बरं.
आणि आताचे पण छान आहे. जे नवीन-नवीन क्लायंट्स आहेत ना, ते सगळे म्हणजे एकदम छान आहेत.
हं.
काहीच आता ते एकदम आपण थोडे कुठे तर ते थोडंफार मिळेलच.
थोडं असतात. हां. हं.
पण असं कधीच झालं नाही, की माझा कुणाशी वाद झाला असेल <laughs> किंवा त्यांना काही असं वाटलं असेल.
हं, बरं.
ते जे क्लायंट्स आहेत, जेव्हा माझी ते सांगितलं ना, मी छोट्याशा रूममध्ये जेव्हा सुरुवात केली, तेव्हाचे क्लायंट्स आतापर्यंत माझ्याशी आहेत.
हं. हं.
आणि त्यांनी जे बघितलं तर ते आता कुठलेही जे नवीन क्लायंट्स असतात ना, त्यांना सांगतात, आम्ही बघितलं हिचं हां, हे स्ट्रगल, हिचं जे स्ट्रगल लाईफ, हिचं छोटंसं बाळ होतं, हे पाळण्यात टाकून खाली आम्हाला करून द्यायची.
बाहेर जुळून आहेत. हां, स्ट्रगल लाईफ तुझं बघितलं. म्हणजे ते अभि हां. बरोबर.
ना, जेव्हा आता लोकं म्हणतात, की नाही पैसे पाहिजे, 50,000 पाहिजे शिकायला, 10,000, मला कधीच अशी गरज नाही पडली.
हं.
मी जेव्हा सुरुवात केली, तर मी एक धागा, तो पण साधा धाग्यापासून सुरुवात केली. तर जेव्हा माझ्याकडे 2,500 जमा झाले होते, तेव्हा त्या रूमला मी थोडं कार्पेट लावलं, एक छोटासा मिरर घेतला. तिथनं सुरुवात केली.
सुरुवात अशी झालेली.
हां, जर माझं म्हणायचं आहे.
आणि आता मात्र तुझ्याकडे सगळा सेटअप आहे, की म्हणजे एक नाही तर 2 पार्लर तू सुरू केलेस, बाहेर पण आहे.
हां, सगळं सेटअप आहे. हां. <chuckles> आता भरपूर, भरपूर कुठलेच आणि बाहेरचा माझे ऑर्डर्स असतात.
हं.
भरपूरसं असं असतं.
बरं, तुझ्याकडे तुझ्या हाताखाली मुली आहेत, परत तू बाहेर पण जात असते.
हां, मुली आहेत, मुली आहेत हाताखाली.
आणि आता तुझा प्रवास सुद्धा फ्लाइटचा व्हायला लागलेला आहे.
हां. हो. <laughs> माझ्या हर एक प्रवासात माझ्या मिस्टर सोबत होते.
बरं.
त्यांनी मला कधीच असं म्हटलं नाही, असं मागे ओढलं नाही, "अरे यार, तू का करतेय?
हं.
नाही, जा पुढे जा."
हं.
मग मी बाकीच्या लोकांकडे कुठेच बघितलं नाही. असे अनुभव.
तर तू स्वतः उडान घ्यायला सुरुवात केली आणि म्हणजे ती पण एकटीने.
हां. <laughs> हां. हां, हां. आता एकटीने.
मिस्टरांची सोबत न घेता सुद्धा एकटीने तू प्रवास करणं सुरू केलेलं आहे.
नाही, नाही, नाही. हां, हां. अगदी, अगदी बरोबर. हां, हां.
आणि मिस्टर म्हणजे तुझ्यावर ते विश्वास ठेवतात तुझे मिस्टर, <laughs> त्यामुळं तुला हां, ते सोपी झालं तुला ते.
विश्वास ठेवतात. हां, तो एक महत्वाचा आहे. <chuckles> मी सोपी झालं.
हां ना.
जर त्यांनी माझ्यावर विश्वासच नसता ठेवला किंवा त्यांनी मला म्हटलंच नसतं, की नाही तू आता एवढं केलंय, तू एवढ्यातच राहा.
हं. हं.
तर मी नसतीच गेली समोर.
हं.
आणि आता पहिल्यासारखं नाही राहिलेलं आहे. सगळं फ्री असतं आणि जेंट्स लोकही मला असं वाटतं हेल्प करतात.
हं. <chuckles> हो, बऱ्याच घरात करतात, बऱ्याच घरात करत नाही.
<laughs> हां, हां, हां.
पण तरीही जर महिलांनी स्वतः पुढाकार घेऊन जर ते प्रवास सुरू केला, तर ती तुमची मेहनत कधीतरी तुमच्या पुरुषांना, त्या तुमच्या जोडीदाराला दिसते आणि ते पण सपोर्ट करतात तुम्हाला.
हां. दिसते. हां, हां. मग ते सपोर्ट करायला लागतात.
त्यामुळं तुम्ही माघार घेऊ नका.
हां, सुरुवात तुम्हाला करायची असते.
<chuckles> तुमच्या जर काही हॉबीज असतील, तुम्हाला जरी वाटत असेल की आपल्यात हा एक गुण आहे आणि आपण त्याचा फायदा घेतला पाहिजे, दोन पैसे कमावले पाहिजे, तर तसंही आता महागाईचा जमाना आलेला आहे, त्यामुळे एकट्याची कमाई घरात पुरत नाही.
महागाईचा जमाना आलाय, करा. हां.
त्यामुळे महिलांना वाटतं की मी पण हे करायला पाहिजे बाबा, प्रत्येक वेळेला पुरुषाच्या समोर हात पसरवू नये, कुठेतरी स्वाभिमान पण येतो.
हां. पसरवू नये. स्वाभिमान पण येतो.
तर त्यावेळेला एक सुरुवात म्हणून जर तुम्ही अशा पद्धतीने जर काही केली तर नक्कीच घरूनही सपोर्ट मिळतो.
बरोबर. नक्कीच पुढे. अगदी, अगदी.
असं आता तू म्हणालीस की तुझे मिस्टर जे आहेत ते तुला फुल सपोर्ट करतात, पण अशा काही होतात गोष्टी घडतात का की तुझ्याकडनं कधी चूक होते किंवा मनात अशी भीती की मी आज दूर गेली तर यांच्या मनात काही संशयाची पाल चुकचुकेल किंवा काही डाऊट होईल, तर मी असं नको असं वागायला पाहिजे, म्हणजे हा प्रश्न स्वाभाविक म्हणजे आपल्या बघणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या मनातही येत असणार का?
<laughs> हां, हां. बरोबर.
असं कधी झालं का की तुला अलर्ट राहावं लागलं?
जीवनात बघ ताई, काय होतं ना, जीवनात जेव्हा बाहेर निघतो तर असे पुरुष कितीतरी येतात.
हम्म, हम्म, हम्म,
आणि लेडीजला स्वतःवर विश्वास पाहिजे. तू काय आहे?
हम्म, हम्म,
कितीतरी लोकांचं असं असतं, आता म्हणतात ना, की लेडीज म्हणजे मुलींना जेंट्स असं करतात, तसं करतात.
हम्म,
तुम्ही स्वतःला सेफ ठेवू शकता. माझं म्हणणं असं आहे.
हम्म.
आणि हां, ते महत्वाचं आहे.
किती आहारी गेलं पाहिजे हे महत्वाचं आहे समाजात. हा.
तुमच्यावर डिपेंड आहे ना.
हम्म,
आज जीवनात कितीतरी असे पण मूड माझ्या जीवनात आले असेल.
हम्म.
पण कधीच मला माझ्या मिस्टरांनी कधी काही म्हटलं नाही. मी जिथे उभी आहे त्यांना ते माहिती आहे की ही कुठे गेली आहे. त्या फील्डमध्ये कितीतरी लोकांची एक निगेटिव्ह थिंकिंग आहे.
तुझ्या
थोड्या वेळासाठी विचार केला तर.
हा हा. हम्म,
पण ती का आहे?
हम्म.
त्याच्यामध्ये पण तुम्ही कुठेतरी जबाबदार आहे.
नक्कीच नक्कीच.
ना? आपण म्हणतो की नाही यार ही फील्ड कुठे ना कुठे तो पण माझ्या जीवनात तो क्षण आलेला होता.
हम्म,
मला काही लोकांनी म्हटलं, "अरे ही फील्ड चांगली नाही आहे बरं. याला चांगलं नसते म्हटलं जात."
हम्म,
म्हटलं का नाही चांगलं म्हटलं जात? जर मी चांगली आहे तर ती फील्ड चांगली आहे.
हम्म. नक्की. पायरी सांभाळून जर वागलो तर त्या सगळ्या गोष्टी इझिली सहज जातात.
हां. अगदी, अगदी, अगदी बरोबर, बरोबर. हां, सहज.
हं. बरं, मग आता पुढचा तुझं काय प्लॅनिंग आहे? आता इथेपर्यंतचा प्रवास तुझा फार <laughs> कठीण झाला, पण तू इथेपर्यंत आलीस.
<laughs> कठीण झालं. हां, हां.
आता परत बॉलिवूड पर्यंत आली, बॉलिवूड नंतर हॉलिवूडला पण तू जशी म्हणते की मला संधी मिळाली पण मी गेली नाही.
हां, हां. हां. नाही, नाही. मी तिथे नाही जाऊ शकले.
पण पुढे पुढे काय प्लॅनिंग केलंयस मग तू तुझं?
हं. पुढे प्लॅनिंग तर आता सध्या मला तरी असं वाटतं थोडं मुलांकडे माझं लक्ष आहे.
हम्म,
त्याच्यानंतर जर माझं मेकअपकडे आहे, सगळ्यात जास्ती लक्ष आता माझं मेकअपकडे आहे, कारण माझ्या मुली आता पार्लर सांभाळून घेतात.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर माझं बाहेर जास्त जाणं असते, मेकअपवर जास्त फोकस आहे माझी.
हम्म,
आणि जर जीवनात जर कोणाला पण असं वाटलं की नाही ताईची मला गरज आहे, <chuckles> कुठल्याही लेडीजला एनी टाईम मी तयार आहे.
हम्म. तर एनी टाइम ती तयार असणार आहे.
ना जेव्हा टेन्शन असते तरी तू हसतच असते.
Yes, exactly.
तुला कधी आम्ही रडताना बघितलं नाही. नाही, मी रडली आहे ना.
हा, पण ते दाखवलं नाही चेहऱ्याला.
हां, दाखवता नाही आलं मला.
ते दाखवता तरी चालेल सपोर्टिंगला, तर मी फक्त देवाच्या समोर जाऊन रडायची, की हे तू केलेलं आहे ना, तू मला मार्ग दाखव.
हो. हं. तूच निस्तरायचं ते.
बस.
हां.
हां, ते म्हणतात ना, की देव थोडी आपल्याला हे करतो, परीक्षा घेतो किंवा देव काय आपल्याला काय खरंच मदत करतो का?
परीक्षा घेतो.
असं पण असते काही-काही लोकांचं.
हं. हं.
पण तुम्ही विश्वास ठेवा, सगळ्या गोष्टी अगदी, अगदी बरोबर आहेत.
अगदी बरोबर होतात.
हां.
आणि यात महत्वाचं सांगण्यासारखं असं की महिलांना जर खरंच मनापासून असं वाटतं की आपल्याला स्वतःला सिद्ध करायचं आहे, तर तुम्ही स्वतःची पायरी सांभाळणं गरजेचं आहे.
सिद्ध करायचं एक्झॅक्ट. सांभाळा. हां.
दुनियादारी बघणं गरजेचं आहे. मेन म्हणजे लोकांना ओळखणं, पण स्पेशली पुरुष जातीला ओळखणं गरजेचं आहे की कोण चांगला कोण वाईट.
बरोबर, बरोबर. ओळखणं गरजेचं आहे. कसं आहे? कोण वाईट. अगदी बरोबर.
त्याच्यामध्ये गोड बोलून काम काढणारे पण भरपूर असतात, त्यांच्यापासून अक्षरशः सावध राहणं गरजेचं आहे.
भरपूर असतात.
असं मला हिच्यापेक्षा मला सांगावं असं वाटतं.
अगदी बरोबर आहे. जो व्यक्ती विचारतो, मी हे करू का? तो व्यक्ती विचारच करतो.
विचारच करत राहील.
जो स्वतः करतो ना, की नाही यार मला हे करायचं आहे. तो पडतो पण आणि उठतो पण.
पडतो पण येतो.
हां.
आणि म्हणजे कसं असतं, तुमची हॉबी कशात आहे ते महत्वाचं, तुम्ही कशात चांगलं करू शकता.
हां, ते महत्वाचं आहे. चांगलं करू शकता.
लोक काय करतात, लोक करतात म्हणून आपण तेच करायचं असं नाही.
हां, एक्झॅक्ट. हां.
तुम्हाला तुमच्यात कसल्या गोष्टीची आवड आहे, तुम्हाला काय जमतं चांगल्याने, ते तुम्ही करा आणि त्याच्यानंतर तुमचं करिअर निवडा.
हं, हं. बरोबर, बरोबर.
आणि हे सगळं आवश्यक नाही की तुम्ही घराबाहेर पडूनच तुम्ही हे सगळं करू शकता. घरात राहूनही, चार भिंतीच्या आत राहूनही तुम्ही हे सगळं करू शकता.
करू शकता.
तुमचं स्वतःचं काम तुम्ही छंद जोपासू शकता, काम करू शकता, दोन पैसे कमवू शकता.
कमवू शकता.
आणि राहिला प्रश्न बाहेरची दुनियादारी बघायला, तर जेव्हा तुम्ही काम सुरुवात करता तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक तुमच्याशी जुळतात. ही होती रुपाली ढवळे. आता तुम्ही सगळं बघितलं की ती बोलणं कमी हसणं जास्त असतं तिचं, आणि तिचा हा स्वभाव गुण तिच्या लोकांना आकर्षित करणार आहे. एवढं सगळं म्हणजे तिच्या हसण्यामागे किती दुःख लपलेलं आहे किंवा किती स्ट्रगल लपलेलं आहे तुम्ही आता या आपल्या इंटरव्ह्यू मधनं तुम्ही सगळ्यांनी जाणून घेतलाच असेल. तुम्ही पण हिंमत करा, माघार घेऊ नका. घरात म्हणजे सगळ्यांच्या मनात तशा सगळ्यांच्या इच्छा असतात की आपण काहीतरी केलं पाहिजे.
हां.
सगळ्याच महिलांना वाटतं की आपणही काही केलं पाहिजे, दोन पैसे कमवले पाहिजे, आपलंही नाव झालं पाहिजे. पण त्यासाठी जो हा स्ट्रगल असतो ना लाईफमध्ये, तो करणं महत्वाचं असतो. आणि ह्या स्ट्रगल जोपर्यंत तुम्ही करत नाही आणि स्ट्रगल करताना ज्या काही बारीक सारीक गोष्टी आयुष्यात येतात त्या पण खूप महत्वाच्या असतात. ज्या आता हिने रुपाली ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत तुम्हाला, ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्या खरंच खूप त्या आत्मसात करण्यासारख्या आहेत की तुम्ही किती आहारी गेलं पाहिजे. आता ती ज्या चंदेरी दुनिया पर्यंत पोहोचली, त्या चंदेरी दुनियेत जाऊन सुद्धा ती स्वतःला स्टेबल ठेवलेलं आहे आणि तिची मिस्टरांची साथ आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि खरंच तिचे मिस्टर तसे आहेत म्हणून असं नसतं.
त्यासाठी तिने पण खूप मेहनत घेतली असेल त्यांचा विश्वास विश्वास संपादन करण्यासाठी.
खूप स्ट्रगल करा. त्यांचा विश्वास अगदी बरोबर. हां. प्रयत्न करावा लागला.
प्रत्येकाच्याच घरात ही गोष्ट आहे, त्यामुळे तुमच्या जोडीदाराचा विश्वास संपादन करा आणि जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही पण असा प्रवास सुरू करा.
हां, अगदी बरोबर.
आणि आज आपण भेटलो, ही चर्चा केली, त्याबद्दल <laughs> रुपालीचे पण फार मनापासून धन्यवाद.